तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी. कसे?
तर मित्रांनो नमस्कार, आज मी तुम्हाला देणार आहे 1000पेक्षा जास्त श्रीलिपी मराठी फॉन्ट. ठीक आहे, तुम्हाला सिम्पल प्रकारे ते फॉन्ट जे आहे ते मी एक त्याचीवाली फाईल दिली आहे EDITOR SHUBHYA 1000+ Marathi Shree Lipi fonts या नावाने. त्याची झिप फाईल आहे, तिला एक पासवर्ड राहणार आहे. तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये कुठेही तुम्हाला देऊन देईल, 2 स्टेपमध्ये आहे बस. ठीक आहे, तर व्हिडिओ कोणी न स्किप करता बघा. ही जी झिप फाईल आहे ती तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायची. आता मी एकदा एक्स्ट्रॅक्ट केली आहे, बघू शकतो मी 1000 प्लस आहे, त्याला प्रत्येकाला आकडा टाकला आहे. ठीक आहे, तर सिम्पली तुम्ही ते फॉन्ट कशा रीतीने डाउनलोड करायचं, तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन क्लिक डाउनलोड करून घ्या. नंतर सिम्पली ZArchiver म्हणून एक ॲप्लिकेशन यामध्ये किंवा तुमच्या फोनमध्ये रेडमीचा फोन असेल तर लगेच होऊन जाते त्याचं एक्स्ट्रॅक्ट, नाहीतर ZArchiver ही ॲप घेऊन टाका, त्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट करेल. तर सिम्पली मी तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करून दाखवतो. आता मी एक्स्ट्रॅक्ट केले आहे त्यामुळे ती पुन्हा असं दाखवते. ठीक आहे, त्यानंतर पासवर्ड रिक्वायर दाखवतो मी. तर पासवर्ड सिम्पली पासवर्ड टाकून तुम्ही ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची. आता मी पासवर्ड टाकतो. ठीक आहे, तर सिम्पली मी पासवर्ड टाकून हे बघू शकता तुम्ही झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट झाली आहे. ओके, या बघा इनव्हॅलिड पासवर्ड असं दाखवते कारण की ते आपलं पहिले एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे. पासवर्ड मी दिलेला आहे तुम्हाला. तर सिम्पली तुम्ही याचे जे फॉन्ट आहे ते कसे ॲड करायचे, पिक्सल ॲपमध्ये जायचं सिम्पली प्रकारे. तर न्यू टेक्स्टमध्ये इथं जाऊन सिम्पली ABचं जे ऑप्शन आहे तिथं क्लिक करून माय फॉन्ट्समध्ये जाऊन हे जे फाईलचं ऑप्शन आहे इथे हे बघू शकता, इथं जाऊन सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आता ती फाईल सापडायची आपल्याला. हे बघू शकता इथं आहे. तर सिम्पली इथून ॲड डायरेक्टली करून टाकायचं. हे बघू शकता तुम्ही सिम्पली प्रकारे 1000 फॉन्ट आपले इथे येऊन गेलेले आहेत. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो सिम्पली तुम्ही PNG बनवायला याला त्याला तुम्हाला खूप म्हणजे काम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे खूप अलग अलग हे आहे, बघून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे तुम्हाला भेटलाच असेल, ठीक आहे. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन तुम्हाला मी फॉन्ट, व्हिडिओ एडिटिंग कशी करायची ते आपल्या यूट्यूब चॅनलला भेटत असतं. तुम्ही सिम्पली प्रकारे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करून द्या, ठीक आहे. तर तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. तर मित्रांनो सिम्पली प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटूया पुढच्या एका नवीन खतरनाक व्हिडिओ एडिटिंग या विषयावर. तर तोवर लोक bye bye, tata, good bye.